आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज.
स्कॉलरशिप म्हणा, स्पॉन्सरशिप म्हणा किंवा फेलोशिप म्हणा, तर ती 5 मुलांसाठी आम्ही ह्या वर्षीपासून सुरू करणार आहोत आणि ह्या मुलांनी नंतर महाराष्ट्राच्या जडणघडणीत कॉन्ट्रीब्युशन करावा ही आमची अपेक्षा आहे. खूप एक नवीन उपक्रम आम्ही सुरू करतोय आणि त्याची सगळी माहिती तुम्हाला ऑनलाईनवर मिळेलच. आणि त्यांना मेंटरिंग करण्यासाठी काकोडकर साहेब, सावंत साहेब, माशेलकर साहेब यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन संस्थेलाच असतं. ते सगळे संस्थेला जी मदत करतात त्याबद्दल त्यांच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि चव्हाण साहेबांच्या नावाने ही जी आज संस्था आहे त्या संस्थेमध्ये सातत्य ठेवून महाराष्ट्रात आणि देशामध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न या सगळ्या टीमकडून होतो. आज आपण इथे सगळे आलात, मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि जर काही या कार्यक्रमानंतर आपल्याला काही सूचना करायच्या असतील तर त्या सूचना आपण जरूर आम्हाला फीडबॅकच्या माध्यमातून द्या. आणि आमची जी वेबसाईट आहे ज्याचं उद्घाटन होणार आहे ती जरूर व्हिजिट करा. आम्हाला जेवढं सुचलं तेवढं आम्ही त्याच्यात टाकलंय, पण तुम्हाला त्याच्यात काही सुधारणा करण्यासाठी जर काही सूचना करायच्या असतील तर they are most welcome. कारण का ही वास्तू ही माझी तुमची नाही आहे, ही आपली आहे, ही या महाराष्ट्राची आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाला मुंबईला आल्यावर चव्हाण सेंटरमध्ये यावं असं वाटलंच पाहिजे, लायब्ररीमध्ये जावं असं वाटलं पाहिजे. आपल्याकडे खूप चांगलं काम रिसर्चचं लायब्ररीमध्येही चाललेलं आहे. त्यामुळे या सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या तुमच्या सगळ्यांसाठी आहेत, त्याचा उपयोग आपल्या अभ्यासासाठी आपण जरूर करावा. आज इथे एवढे मोठे लोक आहेत, म्हणजे आज मला आल्या आल्या असं वाटलं की अरे बापरे, आज काकोडकर साहेब पण इथेच आहेत, आज माशेलकर साहेब पण इथेच आहेत, नरेंद्रजी पण आज इथे आहेत, विवेक सावंत, म्हणजे आजचा सगळा महाराष्ट्रातला मला वाटतं the best of the best आज इथे या खोलीमध्ये. म्हणजे किती प्लॅनिंग केलं असतं तर मला नाही वाटत चौघांची एका दिवशी वेळ आली असते, पण त्याच्यामुळे आज चौघही तुम्ही आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमची मुंबई, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.